संगमनेर येथील मेन रोडवर सहस्रार्जुन सोमवंशीय क्षत्रिय समाज ट्रस्टच्या विठ्ठल मंदिरात दिनांक अकरा जुलै ते अठरा जुलै या कालावधीमध्ये अखंड हरिणाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. सात दिवस चाललेल्या या अखंड हरिणाम सप्ताहामध्ये काकडा आरती, ज्ञानेश्वरी पारायण तसेच विविध महिला मंडळाच्या भजन आदी धार्मिक कार्यक्रम भक्तिमय वातावरणामध्ये पार पडले. आषाढी एकादशीच्या निमित्तानं संगमनेर शहरवासियांसोबतच समाज बांधवांनी विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनाचा लाभ घेतला. अखंड हरिणाम सप्ताह सांगतानिमित्त मेन रोडवरील विठ्ठल मंदिरापासून विठुनामाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीच्या अग्रभागी सोमवंशीय क्षत्रिय समाजातील तरुण तरुणींचे ढोलताशा पथक, त्यापाठोपाठ समाजातील महिलांचे लेझिम पथक, याचबरोबर समाज बांधवांचे टाळ मृदुंगाच्या गजरात भजन हे या मिरवणुकीचं खास आकर्षण होतं. सदर मिरवणूक ही मेन रोड, साईनाथ चौक, नगरपालिका, बाजारपेठ, तेलीखुंट, सय्यदबाबा चौक मार्गे मेन रोडवरील विठ्ठल मंदिरात मिरवणुकीची सांगता झाली. या मिरवणुकीमध्ये सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय समाजातील आबालवृद्धांपासून महिला, पुरुष, तरुण तरुणी, लहान मुलं सर्वजण मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या अखंड हरिणाम सप्ताहाची सांगता रामदास महाराज काळे यांच्या काल्याच्या कीर्तनानं आणि दहीहंडी फोडून सांगता झाली. या सप्ताहाच्या यशस्वीतेसाठी सोमवंशीय सहस्रार्जुन क्षत्रिय समाज महाराष्ट्र प्रांतिक अध्यक्ष जयवंत पवार, सेक्रेटरी रवींद्र रोडगे, महिला अध्यक्ष अंजली गोरले आणि युवक अध्यक्ष रोहित तवरेज याचबरोबर सर्व समाज ट्रस्टी, आबालवृद्ध पुरुष, महिला, तरुण तरुणी यांनी विशेष परिश्रम घेतले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.